केंद्र सरकारनं नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होऊन कांद्याला चांगला दर मिळू शकतो. केंद्र सरकारनं सहा देशांमध्ये कांदा निर्यात करण्यास परवानगी दिल्यानं कांदा निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंकेमध्ये भारताचा कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा आखाती आणि काही युरोपियन देशात निर्यात केला जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. दोन दिवसांपूर्वी गुजरातमधील दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिली होती आणि त्यावरून महाराष्ट्र आणि गुजरात असा वाद रंगला होता. त्यातच आज केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. तर एकंदरीतच Nashik जिल्ह्यामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हे आमिष दाखवल्यासारखं हे शे त्या गु- गुजरातमधील शेतकऱ्यांना मतदान रूपी आमिष दाखवलेलं आहे आणि त्यांनी त्या निर्यात चालू केलेली आहे. खरं तर केंद्र सरकार हे संपूर्ण देशाचं असतं, कुठल्या एका राज्याचं नसतं. असं असताना तुम्ही गुजरातला वेगळा न्याय आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय असं कसं करू शकतात?
गुजरातला चालू झाली, महाराष्ट्रात चालू जा- व्हायला पाहिजे निर्यात.
आम्हाला कांद्याला भाव चांगला चांगला दर भेटला पाहिजे. दोन ते अडीच हजार रुपये क्विंटल मागं भेटला पाहिजे.
आमची सर्व शेतकरी म्हणून प्रामाणिकतेने इच्छा आहे की केंद्र सरकारने निर्यातबंदी संपूर्णतः उठवून आणि श- कांद्याला उत्प म्हणजे अतिशय चांगला भाव मिळाला पाहिजे, ही शेतकरी म्हणून आमची अपेक्षा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.